नमस्कार मित्रांनो, सेव्ह सॉईल सेव्ह फार्मर या मिशन अंतर्गत मी दादासाहेब कासरकर तुमचं स्वागत करतो आणि आज आपण आलेलो आहे साहेबांकडे. साहेब, तुमचं नाव सांगा आणि पत्ता सांगा.
माझं आहे नाव ज्ञानदेव त्र्यंबक पगार, त्र्यंबक राजकृषी सेवा केंद्र, खडकतळे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. मी गेल्या 2 वर्षापासून सनस्टिकचा वापर करतोय. मी सुरुवातीला दुकान टाकायच्या आधी पण मला सनस्टिकचा उपयोग जबरदस्त होतोय, कारण हे सनस्टिक एक औषध एकच आहे, पण काम 1 आणि 2 3 ते 6 प्रकारे काम करत असतं आपल्या जमिनीत. जसं आज जर पाहिलं तर आपण कुठे लग्नाला गेलो आणि जेवण जर केलं, किती चांगलं जेवण ठेवलं, पण त्यांनी जर आपल्याला साधं पाणी दिलं विहिरीचं, तर आपण ते जेवण घरी पचत नाही. तसंच आज कुठलंही आपण औषध दिलं तर सनस्टिक जर वापरलं नाही तर त्याचा रिझल्ट भेटत नाही 100%. आता बाकीच्या औषध आपलं रिझल्ट बघायला भेटत नाही, परंतु जर कांद्याचा गोल यावर्षी भरपूर विकलं मी, त्याच्यात ज्यांना सनस्टिक दिलं त्यांचं एकही कंप्लीट आले नाही. त्यांचं गवत कुठलंही गोल देऊन पाहिलं मी, एकदम लोकल कंपनीचे पण गोल देऊन पाहिले, पण तरी तो सनस्टिक वापरल्यामुळे रिपोर्ट जबरदस्त मिळाले. म्हणून प्रत्येक शेतकऱ्याला सांगतो की तुम्ही सनस्टिक घ्या, तुमची जबाबदारी मी घेतो औषधाची. जर गोलचा तुमचं तण मरलं नाही तर पैसे मी तुमचे वापर द्यायला तयार आहे, असं म्हणून ज्यांनी सनस्टिक वापरले त्यांचं एकही तक्रार आली नाही. या
म्हणजे सर, तुम्ही याच्या आत्ता ह्या महिन्यामध्ये आपलं जे सनेज बास्केट आहे तर त्याची ऑर्डर केली होती आणि आता परत ते सेल झाल्यामुळं रिपीट तुम्ही ऑर्डर केलेली. म्हणजे निश्चितच मित्रांनो की Sun Stick हे असं प्रोडक्ट आहे की आज कांद्याची जी लागवड झालेली आहे आपल्या परिसरामध्ये, तर त्यासाठी जे तणनाशक वापरले त्या तणनाशकामध्ये Sun Stick वापरल्यामुळे 100% रिपोर्ट आलेले. म्हणजे जे आपण म्हणतो कांद्यामध्ये जे काही काँग्रेस आहेत ते जळत नाही, पण आपला सनस्टिकचा वापर केल्यामुळे कुठलंही हलकं जरी तणनाशक वापरलं तरी त्याचा रिपोर्ट आलेला आहे. तुम्हाला काय वाटतं साहेब, तुम्ही या प्रोडक्टबद्दल समाधानी आहात?
एकदम जबरदस्त समाधानी. एकही कोणाचा सनस्टिक, मी ते सांगतो समोरच्याला की तुम्ही सनस्टिक वापरा, तुमचे पैसे वापर द्यायला तयार आहे, कुठलेही गोल घेऊन जा त्याचे पैसे मी तुमचे वापर द्यायला तयार आहे, पण एकही तक्रार आली नाही साहेब मला या.
म्हणजे एवढा जबरदस्त कॉन्फिडन्स आपल्या या प्रोडक्टवरती आहेत आणि ते स्वतः एक दुकानदार आहेत. एक स्वतः परिवारामध्ये आमची त्यांची मैत्री झाली आणि एक 1.5-2 वर्षापासून सर आपलं Sun Stick विकतात आहे आणि आता त्याचा जबरदस्त रिपीट ऑर्डर पण करत आहेत आणि खूप चांगले रिपोर्ट आहे.
आणि मी डाळिंबाला सुद्धा प्रत्येक औषधामध्ये देतोय आणि ते औषध वापरल्यामुळे मला ते यावर्षी किती जबरदस्त पाऊस होता आणि सगळ्यांकडे प्लेगचं वातावरण जबरदस्त होतं, लोकांचे मालक गळून पडले, पण आपल्याकडे एकही प्लेग दाखवला, म्हणजे एकही फळ आपल्याला प्लेगचं दिसायला भेटलं नाही. मी सगळे लोक अजिबात नाही.
म्हणजे त्याचा प्रादुर्भाव झाला नाही त्याच्यावर.
मी लोकांना जमा केले, मला एखादा प्लेगचं फळ दाखवून द्या साहेब, एकही फळ सापडलं नाही.
म्हणजे बघा मित्रांनो, एवढ्या जबरदस्त पावसाच्या वातावरणामध्ये सुद्धा त्यांचं जे डाळिंबावरती काम आहे ते खूप मोठं आहे.
एक
ते सुद्धा कन्सल्टिंग करतात आणि त्यांनी चॅलेंज केलं, बस ते कांद्याला तणनाशकासाठी चॅलेंज करतात तसं ते जे प्लेग आहेत ते म्हणतात त्याच्यासाठी त्यांनी डाळिंबाला चॅलेंज केलं की माझ्या बागेमध्ये दाखवून द्या. तर ह्याचा वापर केल्यामुळे कुठलाही त्याचा इफेक्ट जाणवला नाही. म्हणजे खूप चांगल्या प्रकारे हे ऑल इन वन प्रोडक्ट आहे, ऑल प्रॉब्लेम सोल्युशन.
डाळिंबांना मी खालून पाण्यामध्ये पण सोडतोय, पाण्यामध्ये पण त्याचा रिपोर्ट चांगले आहे ते आपल्याला माहिती आहे.
हां, जसं स्प्रेला आपण वापर करतो तसं ते जमिनीतून पण आपण ॲप्लिकेशन देतो, कारण जमिनीतून पण खूप चांगले त्याचे रिपोर्ट आहे. एकरी 1 लिटर वापरलं पाहिजे अशा पद्धतीनं सर काम करतात ते. सर, तुम्ही समाधानी आहात?
एकदम समाधानी आहे.
तुमचं काय मत आहे, सगळ्या शेतकरी मित्रांनी वापरलं पाहिजे?
सगळ्यांनीच वापरलं पाहिजे. जे आता आपल्या शेतकरी ज्यांचं पाणी खराब, जवळजवळ 99% पाणी खराब झालेले आहे, जर पाणी खराब असेल, तुम्ही कुठलंही औषध दिलं, दुकानदाराने दिला किंवा कुठे आपण आणतो चांगलं महागडं औषध, तर त्याचा झिरो रिपोर्ट मिळतोय. पाहिजे त्याचा रिपोर्ट मिळाले पण काही प्रमाणात रिपोर्ट मिळतोय, पण याच्यामध्ये त्याची पॉवर वाढते 100% मला याच्यात, कारण ते 6 प्रकारे काम करते ना.
Yes yes yes
तुमचं एकच औषध घ्यायचं पण 6 प्रकारे काम करते. तुम्हाला नाही तर आता बघायला आपलं बाजारात पाहिलं तर 3-4 प्रकारे औषध घ्यावं लागतात.
yes yes.
म्हणजे चिकटचं अलग, पाणी प्यायचं अलग, तुमचं स्प्रेडर वेगळं, हे घ्यायचं पाहिजे सोपं नाही ना.
हां, स्टिकर वेगळं, स्प्रेडर वेगळं, ॲक्टिवेटर वेगळं, पेज बॅलन्सर वेगळं, म्हणजे खूप खर्च करावा लागतो आणि आपला एकच प्रोडक्ट आहे तर खर्च कमी होतो.
औषध एक पण 6 प्रकारे काम करतं. हां,
खूप चांगलं, खूप चांगलं.
जबरदस्त काम होतं. त्याच्यामुळे आपल्याला शेती उत्कृष्ट पद्धतीने आपल्याला 100% उत्पन्न मिळतं. तेवढंच या ठिकाणी आपण थोडक्यात सांगू शकतो.
ओके ओके, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.